आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
खंडाळा तालुक्यातील लोणी गावच्या जिल्हा परिषद प्राथमिक केंद्रशाळा लोणी इथं शाळेतील मुलांचा पालखीचा सोहळा व रिंगण सोहळा शाळेमध्ये संपन्न करण्यात आला. यासाठी शाळेतील एकूण 110 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. लहान मुलांनी वारकरी पेहराव वेशभूषा करण्यात आल्या होता. लहान चिमुकल्या मुलांनी या वारीचा आनंद घेत एक लोणी गावामध्ये भक्तिमय वातावरण तयार झाले होते. विद्यार्थ्यांनी पालखी स्वतः तयार केली होती. पालखी संपूर्ण गावामध्ये गावातील पालखी मार्गावरून मार्गक्रमण करत पुढे जात होती. पालखी सोहळ्यामध्ये विनेकरी, टाळकरी वारकऱ्यांच्या पोशाखात सहभागी झाले होते. साक्षात विठ्ठल रखुमाई सोहळ्यात अवतरले होते. विद्यार्थिनींनी ग्रंथराज ज्ञानेश्वरी, तुळशी वृंदावन कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. हरिनामाच्या गजरात दिंडी सोहळा लोणी गावातून निघाला. प्रत्येक घरासमोर रांगोळी काढण्यात आली. दिंडीचं स्वागत गावातील प्रत्येक महिला भक्तिभावानं करत होती. चौका चौकात महिलांनी दिंडी सोहळ्यात सहभागी घेऊन फेर धरला. सर्व ग्रामस्थांनी सोहळ्यात आपला सहभाग नोंदवला. शाळेत दिंडीचं आगमन झाल्यानंतर सर्व वारकरी विद्यार्थ्यांनी रिंगण सोहळ्यात सहभाग नोंदवला. उभे रिंगण व गोल रिंगण शाळेच्या प्रांगणात आयोजित करण्यात आले. नंतर उपस्थित ग्रामस्थ व पालक यांच्या उपस्थितीत समाज आरतीचं आयोजन करण्यात आले. सर्वात शेवट ग्रामस्थ व वारकरी विद्यार्थ्यांना महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. या दिंडी सोहळ्यासाठी शाळा व्यवस्थापन समिती लोणी यावेळेस गावातील नागरिकांनी लहान मुलांचं कौतुक करण्यात आले होते. ग्रामस्थ लोणी, सर्व शिक्षक वृंद व सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते.